वेद लिहिले, मनुस्मृती लिहिली आणि इथल्या बहुजनांच्या हातातील शस्त्र काढून घेऊन त्यांच्या हातात शास्त्र दिलं आणि त्यांना मनुस्मृतीचं गुलाम केलं. यांच्या धर्मशास्त्रानुसार मनुस्मृती सांगते की ब्राह्मणस्य मुखमासीद बहुराजन्य कृत उरो तदस्य यद वैश्य पदंभ्या शूद्र अजातय. म्हणजे ब्राह्मण ब्रह्मदेवाच्या मुखापासून निर्माण झाला, क्षत्रिय ब्रह्मदेवाच्या हातापासून निर्माण झाला, वैश्य ब्रह्मदेवाच्या मांडीपासून निर्माण झाला, तर शूद्र ब्रह्मदेवाच्या पायापासून निर्माण झाला. म्हणजे आमच्या निसर्ग नियमानुसार एक स्त्री स्वतःच्या उदरातून एका जीवाला जन्म देते, पण यांच्या धर्मशास्त्रानुसार एक पुरुष स्वतःच्या वेगवेगळ्या अवयवापासून वेगवेगळ्या जातीच्या माणसांना जन्म देतो. पण आम्ही तर्कशास्त्र वापरायचं नाही. हेच पुढे मनुस्मृती सांगते की जो कोणी तर्कशास्त्र वापरून वेदांचा अपमान करेल त्या वेदनिंदकाला बहिष्कृत करावे, मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी. म्हणजे आमचं मस्तक तर नतमस्तक केलंच, पण आमच्या डोक्यातील मेंदू बुद्धी वापरण्याची सुद्धा बंदी या ब्राह्मणांनी केली आणि इथली बहुजन व्यवस्था उजळून टाकली. म्हणूनच वामनदादा कर्डक म्हणतात, मनुस्मृतीनं भेद केला जाती जातीमध्ये आणि शूरवीरांच्या हजारो पिढ्या गेल्या मातीमध्ये. हा भेद मनुस्मृतीनं केला. एकेकाळी इथल्या सत्ताधीश स्त्रीला मनुस्मृतीनं गुलाम केलं. सांगितलं स्त्री नायक वस्तव्यम, जिथं स्त्रिया नेतृत्व करतात तिथं राहू नये. कांता रूपवती शत्रू, सुंदर पत्नी ही शत्रू असते, स्त्री ही व्याभिचारी पापी असते. एवढी घृणास्पद वागणूक या मनुस्मृतीनं स्त्रियांना दिली.